आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. दरम्यान अशात सोलापूर जिल्ह्यात पुढील चार दिवस राजकीय वातावरण भर थंडीत तापणार आहे.
Snow Music Studio.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीस तारखेला सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. मोदींच्या या दौऱ्याच्या निमित्ताने भाजपकडून जोरदार तयारी सुरू आहे.
Snow Music Studio.
चौदा तारखेला महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्ताने भाजपने नुकतेच आपली मोट बांधली आहे. आता मोदींच्या दौऱ्याच्या नियोजनाच्या हेतूने पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे तीन दिवस सोलापुरात मुक्कामी असणार आहेत.
Snow Music Studio.
तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे उद्या सतरा जानेवारी रोजी कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहेत. सोबतच पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या निमित्ताने येणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांची अक्कलकोटमध्ये देखील सभा घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे.
Snow Music Studio.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर अक्कलकोटमध्ये ही सभा होणार आहे. याच काळात शरद पवार देखील जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत.
Snow Music Studio.
सत्तावीस डिसेंबर रोजी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सोलापुरात होते. यावेळी त्यांनी बूथ वॉरियर्सची बैठक घेतली होती. आता अवघ्या पंधरा दिवसातच बावनकुळे हे दुसऱ्यांदा सोलापुरात येणार आहेत.
Snow Music Studio.
आता चौदा जानेवारी रोजी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेच्या निमित्ताने पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे सोलापुरात होते. यावेळी महायुतीचा मेळावा देखील चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला होता.
Snow Music Studio.
आता पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या निमित्ताने सतरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी असे तीन दिवस चंद्रकांत पाटील सोलापुरात मुक्कामी असतील. एकीकडे महायुती जोरदार तयारी करत असताना महाविकास आघाडी देखील Solapur Madha Lok Sabha मतदारसंघाकडे लक्ष केंद्रित करत आहे.
Snow Music Studio.
एकोणीस आणि वीस जानेवारी रोजी शरद पवार सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. विशेष म्हणजे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि शरद पवार हे दोघे एकत्रित कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत.
Snow Music Studio.
एकोणीस तारखेला एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावर असताना याच दिवशी शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत Sangola येथे दिवंगत आमदार गणपतराव देशमुख यांच्या स्मरणात आयोजित कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन होणार आहे.
Snow Music Studio.
त्यानंतर मंगळवेढा येथे देखील एका कार्यक्रमाच्या निमित्ताने शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे हजेरी लावणार आहेत.
Snow Music Studio.
तर दुसऱ्या दिवशी वीस तारखेला सोलापुरातील माजी आमदार प्रकाश येलगुलवार यांचा सत्कार सोहळा शरद पवार, सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते पार पडणार आहे. त्यानंतर महिला पदाधिकाऱ्यांचा मेळाव्याला देखील शरद पवार उपस्थित राहणार आहेत.
Snow Music Studio.
राजकीय नेत्यांच्या या कार्यक्रमामुळे सोलापूरचे पुढील चार दिवसातील वातावरण तापणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील राजकीय नेत्यांची हजेरी: सतरा जानेवारी Chandrashekhar Bawankule, सतरा ते एकोणीस जानेवारी चंद्रकांत पाटील, एकोणीस जानेवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अजित पवार, एकोणीस आणि वीस जानेवारी शरद पवार, सुशीलकुमार शिंदे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
एका दिवशी देशाचे दोन मोठे नेते सोलापुरात. एकोणीस जानेवारीला शरद पवार ही दौऱ्यावर आहेत.